नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. काल सायंकाळी पाच वाजल्यानंतर अनेक धुरंधरांची भाषा बंद झाली. नेहमीप्रमाणे या निवडणुकीतही आरोप प्रत्यारोप झाले, पण या वेळेची भाषा अतिशय भेदक, त्यासोबतच चित्तवेधक आणि विरोधकांना शत्रू समजून त्यांच्यावर हल्ले करण्याची होती. समाजातील अशुद्ध हवेचे प्रदूषित झालेले वातावरण या मोठमोठ्या नेत्यांच्या अग्निवर्षावामुळे आणखीनच पेटले. सत्ताधारी काय किंवा विरोधक काय, दोघांनीही आश्वासनांचा प्रचंड भडीमार केला. काँग्रेस अध्यक्ष खरगे साहेब म्हणाले त्याप्रमाणे जी आश्वासने पूर्ण करता येतात तेवढीच द्या, पण त्यांच्या सूचनेला कोण मानतो? महाराष्ट्राच्या तिजोरीत खणखणाट आहे, पण आमच्या नेत्यांची मुजोरी मात्र झणझणाट आहे. एका राजाने एका कलाकाराला त्याच्या कलेबद्दल एक लाख रुपयांची घोषणा केली होती. त्यानंतर एक महिन्याने तो राजाकडे पुन्हा पैसे मागायला आला. तेव्हा राजाने सांगितले, काही काळजी करू नको, तुला लवकरच दोन लाखाचे दागिने मिळतील. तो कलाकार बिचारा आनंदाने घरी गेला. राजाच्या आश्वासनानंतरही पैसे आले नाहीत आणि दागिनेही आले नाहीत. त्यामुळे पुन्हा तो राजाकडे गेला. त्याने आपल्या कलेने राजाचे कान तृप्त करून टाकले. यावेळी राजा त्याला म्हणाला, जरा थांब, तुला आणखी मौलिक हिरे मोती देऊन टाकू. राजाच्या या आश्वासनानंतरही कलाकार घरी गेला. त्यानंतर पुन्हा महिन्याभराने जेव्हा कलाकार परत आला आणि त्या कलाकाराने धन मागितले, तेव्हा राजा म्हणाला, बाबा रे, तुझ्या कलेने तू मला आनंद दिला आहेस, त्याप्रमाणेच परतफेड म्हणून मीही तुझ्या कानाला आनंद दिलेला आहे. हिशोब बरोबर आहे, देणे घेणे संपले. अशा हुशार राजाच्या आश्वासनाप्रमाणे जनतेला तृप्त करणारी दिखाऊ स्वप्ने आपल्या पुढाऱ्यांनी ओरडून दिलेली आहेत. बिचाऱ्या गरीब जनतेच्या कानाला खूप आनंद झाला आहे. ही खबर कानोकानी अनेक लोकांपर्यंत पोहोचली, पण भविष्यात कोणाच्या हाती काय लागते याचा लेखाजोखा करण्यासाठी पुढे आपले पुढारी दिसतील का, हा खरा प्रश्न आहे. जनतेची तिजोरी आश्वासनांनी भरलेली आहे. आश्वासनाची सोनेरी स्वप्ने पाहत बिचाऱ्या मतदारांच्या आणखी दोन रात्री सुख स्वप्नाच्या होतील असे वाटते आहे. उद्या एकदा मत टाकले रे टाकले की मग पुन्हा पाच वर्षांच्या पुनर्भेटीसाठी तेही मोकळे आणि आपणही मोकळे, अशी आपली ही भन्नाट निवडणूक आता कत्तलीची रात्र पार करून पवित्र होणार आहे. आपण जेव्हा हे वाचत किंवा बघत असाल तेव्हा एक रात्र झालेली असेल आणि तुमची गात्र शिथिल होऊन गेलेली असतील किंवा आज की रात ये कैसी रात की हमको नींद नहीं आती या गीताप्रमाणे तेजाने सारे काही बहरत असल्यासारखे वाटेल. मात्र मुख्य वास्तव वेगळेच आहे. तुमच्या खांद्यावर कोणाचाही झेंडा असो, तुमचे खांदे फक्त वापरण्यासाठीच आहेत हे नेहमी लक्षात ठेवा. घरची चटणी भाकरी जेवा, करू नका कोणाचा हेवा, अन्यथा तुम्हाला करावे लागेल देवा देवा.
अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.